हिंदीमध्ये म्हणतात ना, लडकी के बिना जिंदगी अधुरी है. खरंच आजच्या युगात जर कुणा तरुणाजवळ गर्लफ्रेंड नसेल तर तारुण्याची संपूर्ण मजा नाही. आज मी तुम्हाला पोरगी कशी पटवावी याबाबत थोडं ज्ञान पेलते. सध्या तर ऑनलाईनचं जग आहे, त्यामुळे पोरगी पटवण्यासाठी डेटिंग ॲपचा वापर तुमच्यापैकी खूप जण करत असणार. त्यामुळे आज आपण ऑफलाईन जगाबद्दल बोलू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जी पोरगी आवडते तिला सरळ कधी बोलू नका की मला तू आवडते किंवा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हा जुना डायलॉग कधीच पोरींवर फेकू नका. नव्याण्णव टक्के तुम्ही फेल व्हाल. माझी जीएफ होशील का हा तर छपरींसाठी बनला आहे. म्हणून नेहमी पोरगी पटवण्यासाठी धीर ठेवा. पोरींना पेशन्स आवडतात. सुरुवातीला फक्त ओळख करण्यासाठी काहीतरी बहाणा शोधा. नंतर तिला काहीतरी भेटवस्तू किंवा तिच्या आवडीचं काहीतरी करा. तिला कॉफीसाठी किंवा डिनरसाठी विचारा. ती तयार झाली नाही तर तिला इग्नोर करा. ती जर खरंच तुमच्यात इंटरेस्ट असेल तर तीच पुन्हा तुम्हाला बोलेल. कविता करून मुलींना इम्प्रेस करणं फार सोपं आहे. कवितेच्या माध्यमातून तुम्हाला ती आवडते हे डायरेक्ट न सांगता फक्त हिंट देता येते. उदाहरणार्थ, साधेपणा तुझा मला इतका आवडला, पण तुला भेटायला का वेळ मी दवडला. मैत्री करावी तर जगापलीकडची, नाही कुणाचं भय न आस गरजे पलीकडची. या पंक्तीमध्ये हिंट तर दिली आहे की ती पोरगी तुम्हाला आवडते, परंतु प्रपोज नाही केलं. ते काम तुम्ही त्या पोरीवर ढकललं. अशाच पद्धतीने पोरीसाठी सगळं करायचं, पण मध्ये मध्ये तिला असं दाखवायचं तुम्हाला तिची गरज नाही. जेव्हा तिला कळायला लागतं की आपल्या वाचून तिला करमत नाही, तेव्हा तीच मग हिंट देते की तुम्ही तिला आवडतात. आणि जेव्हा एखादी सुंदर पोरगी हिंट देते तेव्हा ती स्वतःला कधीच थांबवू शकत नाही. तुमच्यासोबत असल्यावर केस मोकळे सोडणे, स्वतःच्या केसांमध्ये हात घालून गोल गोल करणे, गालातल्या गालात हसणे, अगदी तुमच्या पांचट जोकला सुद्धा मोठ्याने हसणे, हळूच हातात हात देणे, या पोरगी तुम्हाला पटली आहे याची हिंट आहे. आजमावून बघा, जमलं तर ठीक, नाही जमलं तरी कुठं बिघडलंय. आयुष्य खूप मोठं आहे आणि आयुष्यात जगण्यासारखं पुष्कळ आहे. त्यासाठी पोरगी पटण्याची गरज नाही आणि पोरगी पटण्यापेक्षा तिचं मन जर जिंकलं तर तुम्ही सगळं जिंकलं समजा. सल्ले कसे वाटले कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.